नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Disha Salian प्रकरणाची चर्चा पुन्हा एकदा जोर धरते आहे. या प्रकरणी एक अत्यंत खळबळजनक असा तपशील बाहेर आलेला आहे. दिशाच्या कथित अपघाती मृत्यूचा तपास करणाऱ्या मालवणी पोलिसांनी 4 वर्षापूर्वी दिलेला क्लोजर रिपोर्ट अचानक समोर आलेला आहे आणि हा क्लोजर रिपोर्ट पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की मालवणी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये कसा गोलमाल तपास केला होता. या क्लोजर रिपोर्टमध्ये चक्क दिशाचे वडील सतीश सालियन यांना दोषी ठरवलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने या प्रकरणी चोराला सोडून संन्याशाला फाशी देण्याची तयारी पूर्ण केली होती. सतीश सालियन यांचा बळीचा बकरा बनवण्यात येणार होता. जेव्हा आपण सुशांत सिंह राजपूत आणि दिशा सालियन यांच्या संशयास्पद मृत्यूचा घटनाक्रम पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये काही गोष्टींचं टायमिंग आपल्याला निश्चित संशयास्पद वाटतं. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दिशाच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आधी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. नंतर याच प्रकरणामध्ये त्यांनी मुंबई पोलिसांकडे तक्रार नोंदवली आणि त्याच्यानंतर आला CBIचा क्लोजर रिपोर्ट, जो त्यांनी सुशांत सिंह राजपूत याच्या मृत्यू प्रकरणी दिला होता. आणि त्याच्यानंतर मीडियाच्या माध्यमातून अचानक मालवणी पोलिसांनी दिशाच्या कथित अपघाती मृत्यू प्रकरणी 2021मध्ये दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट समोर आला. आणि योगायोग म्हणजे या दोन्ही अहवालामध्ये सुशांत सिंह राजपूत आणि दिशा सालियन यांनी आत्महत्या केली आहे असं नमूद केलेलं आहे. जेव्हा जेव्हा दिशा किंवा सुशांतचं प्रकरण चर्चेत यायला लागतं तेव्हा ही चर्चा दाबण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू होतात. उबाठा शिवसेनेचे नेते Sanjay Raut यांनी सतीश सालियन यांना इशारा दिलेला आहे. आता हा इशारा आहे की दम, हे तुम्ही समजून घ्या. Sanjay Raut असं म्हणाले की सतीश सालियन यांनी या प्रकरणामध्ये राजकारण करू नये. याचा अर्थ सतीश सालियन यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अशा एका माणसाची मुस्कटदाबी करण्यात येते जो माणूस आपल्या मुलीच्या मृत्यूबाबत न्याय मागतोय. दिशाच्या मृत्यू प्रकरणामध्ये मालवणी पोलिसांनी तपास केला होता. या तपासातून निष्कर्ष कोणता काढण्यात आला हे आजवर झाकून ठेवण्यात आलं होतं आणि जे झाकून ठेवण्यात आलं होतं ते आता 4 वर्षानंतर बाहेर येत आहे. या क्लोजर रिपोर्टमध्ये मालवणी पोलिसांनी जे काय म्हटलं आहे ते निव्वळ धक्कादायक आहे, लोकांचा मेंदू सुन्न करणार आहे. दिशाचे वडील सतीश सालियन यांचं एक अफेअर होतं आणि या अफेअरसाठी ते प्रचंड पैसा उधळायचे. हा पैसा दिशाकडून ते मागायचे आणि वडिलांच्या या सततच्या मागणीमुळे दिशा प्रचंड अस्वस्थ झाली होती. ही माहिती दिशाचा बॉयफ्रेंड आणि भावी पती रोहन राय यांनी पोलिसांना दिलेली आहे. या प्रकरणाला कंटाळून दिशाने आत्महत्या केली असं या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे, जो क्लोजर रिपोर्ट 4 जून 2021 रोजी मुंबई पोलिसांनी दिलेला होता. दिशाच्या वडिलांना दिशाच्या मृत्यूचं कारण आत्महत्या आहे असं सांगण्यात आलं होतं आणि हे कारण दिशाच्या आईवडिलांनी मान्य केलं होतं असं या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे.
याबाबतचं वृत्त तेव्हाच्या माध्यमांमधून मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झालं होतं. इंडिया टुडेमध्ये याबाबत सविस्तर वृत्त आलं होतं. म्हणजे दिशाच्या आत्महत्येला तिचे वडील जबाबदार होते आणि ही बाब तिच्या आईवडिलांनी मान्य केली होती. म्हणजे मला तरी हे खूप आश्चर्यकारक वाटतं. दिशाच्या वडिलांवर पोलिसांनी ठपका ठेवला होता. अर्थात पोलिसांनी सांगितलं असेल की तुम्ही तिच्याकडून सतत पैसे मागत होता म्हणून तिने आत्महत्या केली आणि हे तिच्या वडिलांनी स्वीकारलं होतं. ही बाब खरोखरच खूप आश्चर्यकारक आहे. दिशाचे वडील जर दिशाच्या आत्महत्येला कारणीभूत होते तर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई का नाही केली? दिशाला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल त्यांच्या विरोधात गुन्हा का दाखल केला नाही आणि ही माहिती त्यावेळी जनतेच्या समोर का आणली नाही? दिशाकडून होणाऱ्या सततच्या पैशाच्या मागणीमुळे कंटाळलेल्या दिशाने आत्महत्या केली हा ठपका पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये आहे. आणि पोलीस या निष्कर्षापर्यंत पोचले ते रोहन रॉय, जो दिशाचा बॉयफ्रेंड होता, भावी पती होता, त्याने पोलिसांना दिलेल्या माहितीच्या आधारावर. रोहन रॉय यांनी पोलिसांना जो जबाब दिला आहे त्या जबाबाच्या आधारावर पोलिसांनी हा निष्कर्ष काढला. हा रोहन रॉय दिशाच्या मृत्यूनंतर तब्बल 2 वर्ष गायब होता, मीडियाला टाळत होता, मीडियापासून दूर राहत होता. 15 नोव्हेंबर 2022 रोजी रोहन रॉय पकडला. त्याने माध्यमांना मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये हा रोहन रॉय म्हणतो की दिशाच्या वडिलांची मी तिच्या मृत्यूनंतर काळजी घेईन, कारण त्यांनी मला नेहमीच आपल्या मुलासारखं वागवलेलं आहे. 2020मध्ये रोहन रॉय जे काही पोलिसांसमोर बोलला आणि त्याच्यानंतर 2022मध्ये तो जे काही मीडियाच्या समोर बोलला, या दोन्ही विधानामध्ये प्रचंड मोठी विसंगती आहे. रोहन 2020मध्ये दावा करतो की दिशाची आत्महत्या सतीश सालियान यांच्यामुळे झाली. अर्थात सतीश सालियान यांच्यामुळे रोहनचं वैयक्तिक आयुष्य बर्बाद झालं, कारण त्याचा दिशाशी विवाह होणार होता. त्याचं करिअरसुद्धा उद्ध्वस्त झालं, कारण 2 वर्ष तो या घटनेनंतर गायबच होता. ज्या व्यक्तीमुळे त्याचं आयुष्य बर्बाद झालं त्या व्यक्तीबद्दल तो असं म्हणतोय की या व्यक्तीने मला मुलासारखं वाढवलं आणि त्यांची मी आयुष्यभर काळजी घेईन. रोहन राय जे काय म्हणाला ते केवळ आश्चर्यकारक नाही आहे, ते संशयास्पदसुद्धा आहे. दिशाच्या मृत्यूनंतर याच रोहन रायने दिशाच्या आईवडिलांसह त्याच्या वडिलांचं घर गाठलं होतं. म्हणजे गुजरातमध्ये गांधीधाममध्ये त्याचे वडील राहायचे, त्या घरामध्ये तो दिशाच्या आईवडिलांच्या सोबत 3 महिने राहिला होता. म्हणजे कल्पना करा, ज्या व्यक्तीवर तो 2020मध्ये असा ठपका ठेवतो की या व्यक्तीमुळे दिशाने आत्महत्या केली, त्याच व्यक्तींची तो काळजी घेतोय आणि त्यांना मानसिक त्रास होऊ नये म्हणून लोकांपासून दूर त्यांना गांधीधाममध्ये घेऊन जातोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये रोहन रायचं जे वागणं आहे ते तर्कसंगत वाटत नाही, दुटप्पी वाटतं. त्यांना जर खरोखर असं वाटत होतं की दिशा सालियानच्या मृत्यूला तिचे वडील जबाबदार आहेत, तर त्याने हे सत्य जनतेच्या समोर आणलं पाहिजे होतं, छातीठोकपणे सांगितलं पाहिजे होतं. परंतु ते सोडून रोहनने पळ काढला. खरं तर त्याला असं करण्याची गरज नव्हती, कारण सतीश सालियान हे सामान्य व्यक्ती होते, ते काही एका पक्षाचे पक्षप्रमुख किंवा राज्याचे मुख्यमंत्री नव्हते. त्यांना घाबरण्याचं रोहन रायला काहीच कारण नव्हतं.
बरं, अलीकडे जी सतीश सालियन यांनी मुंबई पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे, त्या याचिकेमध्ये सतीश सालियन यांनी म्हटलेलं आहे, त्यावेळी पोलिसांना आपण तेच सांगितलं जे रोहन राय आणि दिशाच्या अन्य मित्रांनी त्यांना सांगितलं होतं. रोहन रायच्या विधानावर आपण विश्वास ठेवला आणि तसंच्या तसं आपण मुंबई पोलिसांना सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, या संपूर्ण प्रकरणामध्ये मिटवामिटवी झाली अशा प्रकारचा आरोप सतीश सालियन यांनी मुंबई पोलिसांवर केलेला आहे आणि या मिटवामिटवीमध्ये, दडपादडपीमध्ये रोहन रायसुद्धा सहभागी होता असा त्यांना ठाम संशय होता आणि त्यामुळे मुंबई पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीमध्ये त्यांनी रोहन रायचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत. या प्रकरणाचे खलनायक सतीश सालियन आहेत ही माहिती जर मुंबई पोलिसांना मिळाली होती तर ती माहिती त्यांनी गुलदस्त्यामध्ये का ठेवली, जनतेच्या समोर का मांडली नाही? या प्रकरणानंतर रोहन रायला ज्या हजारो धमक्या येत होत्या त्या धमक्या नेमकं कोण देत होतं? या प्रकरणानंतर रोहन राय गायब का झाला होता? त्याला कशाचं भय वाटत होतं? ज्या इमारतीवरून पडून दिशा सालियनने कथित आत्महत्या केली होती, Malad पश्चिमेच्या त्या इमारतीचा जो CCTV footage होतं ते नेमकं कोणी टॅम्पर केलं आणि त्याची सद्यस्थिती काय आहे? या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून Aditya Thackeray यांचं नाव येत असताना आणि मुंबई पोलिसांना हे ठाऊक असताना की सतीश सालियन या प्रकरणातले खलनायक आहेत, त्यांनी ही माहिती जनतेच्या समोर का आणली नाही? खरं तर हा जो क्लोजर रिपोर्ट आहे त्याला आता काही अर्थ राहिलेला नाही आहे, कारण हा क्लोजर रिपोर्ट अमान्य करूनच महायुतीच्या पहिल्या सरकारने या प्रकरणी SITच्या स्थापनेची घोषणा केली होती आणि नंतर SIT स्थापन केली होती. परंतु या क्लोजर रिपोर्टमुळे Uddhav Thackeray यांचा खरा चेहरा मात्र जनतेच्या समोर आलेला आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये त्यांना कोणीतरी बळीचा बकरा हवा होता आणि हा बळीचा बकरा म्हणून त्यांनी दिशाचे वडील सतीश सालियन यांची निवड केली होती. खरं तर रोहन राय याने पोलिसांना जबाब दिला होता की 8 जूनला दिशाच्या घरी पार्टी होती आणि या पार्टीमध्ये आम्ही भरपूर दारू प्यायलो होतो. दिशाने सुद्धा भरपूर दारू प्यायली होती, त्यामुळे दारूच्या नशेमध्ये तिचा खिडकीतून तोल गेला आणि तिचा मृत्यू झाला असं पोलिसांना दाखवणं शक्य होतं, जसं त्यांनी दिव्या भारतीच्या प्रकरणामध्ये दाखवलं होतं. दिव्या भारतीसुद्धा दारू पिऊन तर्र झाली होती आणि त्यामुळे बाल्कनीतून तिचा तोल गेला, ती पडली आणि तिचा मृत्यू झाला असं पोलिसांनी सांगितलं होतं. तेच दिशा सालियन हिच्या प्रकरणामध्ये पोलिसांना करणं शक्य होतं, परंतु पोलिसांनी तसं काही केलं नाही. दिशाने आत्महत्या केली असं पोलिसांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे, परंतु एवढं सांगून विषय संपणार नव्हता, कारण त्या दिवशी दिशाच्या घरी जी पार्टी होती त्या पार्टीच्या दरम्यान ना कोणतंही भांडण झालं होतं, तंटा झाला होता, असं कोणतंही तात्कालिक कारण नव्हतं ज्याच्यामुळे चिडून, संतापून, उत्तेजित होऊन दिशाने आपला जीव दिला असता. त्यामुळे कोणाला तरी खलनायक बनवण्याची गरज होती आणि त्या खलनायकाच्या भूमिकेसाठी मुंबई पोलिसांनी आणि तत्कालीन सरकारने सतीश सालियन यांची निवड केली आणि त्यांचा बळी देण्याचा निश्चय केला. परंतु दिशाच्या मृत्यूनंतर 6 दिवसातच सुशांतसिंह राजपूत याचा मृत्यू झाला आणि या दोन्ही मृत्यूनंतर वातावरण एकदम बदललं. समाज माध्यमांमध्ये जबरदस्त टीका व्हायला लागली, सरकारवर टीका व्हायला लागली, मुंबई पोलिसांवर टीका व्हायला लागली. या प्रकरणामध्ये Aditya Thackeray यांचं नाव येऊ लागलं. याच्यामध्ये मुंबई पोलिसांनी पुरावे नष्ट केलेले आहेत अशा प्रकारचा आरोप होऊ लागला. दिशाच्या आई-वडिलांबद्दल प्रचंड सहानुभूती निर्माण झाली, त्यांच्याबद्दल जनतेमध्ये अक्षरशः हळहळ व्यक्त होत होती. आणि या सगळ्या प्रकरणामुळे सतीश सालियन यांचं नाव जर या प्रकरणामध्ये आपण घेतलं, त्यांना खलनायक बनवलं तर लोक आपल्याला जोडे मारतील याची कल्पना आल्यामुळे कदाचित तत्कालीन सरकारने हे होऊ दिलं नाही आणि सतीश सालियन यांचं नाव या क्लोजर रिपोर्टमध्ये बंद राहिलं. 2020 साली मरण पावलेल्या आपल्या लेकीला न्याय मिळवून देण्यासाठी सतीश सालियन यांनी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना लक्ष्य करण्यात येणार आहे, त्यांच्या विरोधात युद्ध पुकारण्यात येणार आहे, त्यांच्या विरोधात अचकट विचकट विधानं करायला उबाठाचे नेते सुरुवात करणार आहेत आणि त्याची सुरुवात खरं तर झालेली आहे. ती सुरुवात केलेली आहे Sanjay राऊतांनी. या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे काय होणार हे कोणालाही माहीत नाही आहे. दिशाला न्याय मिळणार आहे का, आरोपीला शिक्षा होणार आहे का, कोणालाही काही माहीत नाही आहे. न्याय व्हावा ही जनतेची अपेक्षासुद्धा आहे आणि इच्छासुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.